नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीत शिवसेना उबाठाला दणदणीत यश मिळाले, तर शिवसेना उबाठाचे नऊ खासदार निवडून आले. यामुळे असली नकलीची निकाल जनतेच्या न्यायालयाने दिले आहेत. तर लोकसभेचे विजयाचा जल्लोष उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत साजरा होत असताना बंडखोरीचे आव्हान देखील तिथे आले. तर नाशिक शिक्षक मतदारसंघातील ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. त्यांना शिक्षक मतदारसंघात उमेदवारी न दिल्यामुळे त्या नाराज आहेत. त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी त्यांना मातोश्रीवर बोलवले होते. परंतु शुभांगी पाटील नाशिक शिक्षक मतदारसंघात बंड करणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण ठाकरे गटाचे नाशिक शिक्षक मतदारसंघात संदीप गुळवे यांना उमेदवारी दिली आहे. यामुळे शुभांगी पाटील पक्षात नाराज आहे. तर शुभांगी पाटील यांनी गेल्या वर्षी झालेल्या पदवीधर निवडणुकीत देखील आपले नशीब आजमावले होते, परंतु यावेळी भाजपाने पाठिंबा दिला नाही. त्यामुळे भाजप सत्यजित तांबे यांच्या मागे उभे राहिल्या. यामुळे तांबे यांचा विजय झालाय. तर नाशिक पदवीधर मतदारसंघातून शुभांगी पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी शिक्षक मतदारसंघाची तयारी सुद्धा केली होती. मात्र ऐनवेळी ठाकरेंनी ठाकरे गटाने संदीप गुळवे यांना काँग्रेसमधून आपल्या पक्षातून प्रवेश दिला. तसेच त्यांना थेट शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी जाहीर सुद्धा केली. त्यामुळे शुभांगी पाटील ह्या नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्यांची नाराजगी उद्धव ठाकरे दूर करणार की त्या बंडखोरी करणार हे लवकरच आपल्याला स्पष्ट होणार. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.